गेले 22 दिवस झालं मी वाट बघत होतो की देशातल्या सगळ्यात शक्तिशाली पार्टीकडनं कोण उमेदवार येत आहे आपल्या विरोधात. 22 दिवस तरी आला नव्हता, पण एक 2-3 दिवसापूर्वी त्यांनी एक उमेदवार जाहीर केला. बरं झालं म्हणलं, जाहीर केला म्हणजे आता आपली प्रचाराची दिशा ठरली. आता डॉक्टर पद्मसिंह पाटील कुटुंब कदाचित तुमच्यासाठी आता इकडच्या बाजूसाठी नवीन असेल, पण माहिती तर असेलच की तुम्हाला शेजारी. डॉक्टर पद्मसिंह पाटील हे 40 वर्ष धाराशिव जिल्ह्याचं मंत्री म्हणून नेतृत्व करत होते. काय नुसता आमदार, नुसता खासदार म्हणून नाही, तर काय मंत्री म्हणून. त्याच्यानंतर त्यांचे चिरंजीव राणा पाटील राजकारणात आले, पण मला वाटते वर्गात सुद्धा मास्तर कवा त्यांना मॉनिटर केलं नसेल, पण पवार साहेबांनी डायरेक्ट महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री केलं. म्हणजे डॉक्टर पद्मसिंह पाटलाचे 40 आणि राणा पाटलाचे 5, 45 वर्ष पद्मसिंह पाटील कुटुंबाकडे मंत्री म्हणून त्या जिल्ह्याचं नेतृत्व होतं, धाराशिव जिल्ह्याचं. आणि त्या धाराशिव जिल्ह्याची काय परिस्थिती? केंद्र सरकारनं त्या ठिकाणी आकांक्षित जिल्ह्याची यादी जाहीर केली. आकांक्षित म्हणून कुणाला कळणार नाही. मागासलेल्या जिल्ह्याची यादी जाहीर केली. मला वाटतं मागासलेलं बी कुणाला कळणार नाही. दरिद्री जिल्ह्याची यादी जाहीर केली आणि त्या यादीमध्ये महाराष्ट्रातले जे जिल्हे आले 3 का 4, त्याच्यात गडचिरोली एक होता ना आमचा धाराशिव. बघा, 45 वर्ष एक माणूस एका जिल्ह्याचं नेतृत्व करतंय आणि 45 वर्ष त्यांनी केलेल्या जिल्ह्याच्या नेतृत्वाचा परिणाम काय? तर जिल्हा दरिद्री जिल्ह्याच्या यादीत देशात कितव्या नंबरला? तिसऱ्या नंबरला. आणि ज्या पद्मसिंह पाटलांनी ह्या जिल्ह्याचं मंत्री म्हणून नेतृत्व केलं ते पद्मसिंह पाटील 2009 ला आपल्या इथं लोकसभा निवडणूक लढले.
त्या निवडणुकीत स्वतःची प्रॉपर्टी जाहीर करावी लागती आणि ती प्रॉपर्टी जाहीर केल्याच्या नंतर देशातल्या श्रीमंत खासदाराच्या यादीत पद्मसिंह पाटील नंबर 3 ला. आता मला तुम्हाला विचारायचंय, श्रीमंत खासदाराच्या यादीत डॉक्टर पाटील 3 नंबरला, 45 वर्ष मंत्रिपद भोगून, आणि ज्या जिल्ह्याचं नेतृत्व केलं तो जिल्हा दरिद्री जिल्ह्याच्या यादीत, मग नेमका विकास कुणाचा झाला? कुणाचा झाला? डॉक्टर पद्मसिंह पाटलाच्या घराचा. आणि हेच पद्मसिंह पाटलाचं कुटुंब 2019 ला जेव्हा त्यांचा पराभव झाला की ज्या शरद पवार साहेबांनी 45 वर्ष यांना मंत्रिपद दिलं, त्या पवार साहेबांबरोबर गद्दारी करून हीच माणसं भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. आणि काय कारण दिलं? म्हणले आम्हाला विकास करायचा आहे. काय करायचं म्हणले? मग पवार साहेब एकदा आले होते आणि परत पवार साहेब त्यांना विचारलं, पवार साहेब बोलले, अरे बाबा म्हणले 45 वर्ष तूच मंत्री होता, मग 45 वर्ष तू काय गवत उपटिलस का म्हणले? हे मी म्हणलो नाही, कोण म्हणलंय? पवार साहेब. आता गंमत बघा, ज्या पवार साहेबाच्या राष्ट्रवादीला सोडून ही माणसं भारतीय जनता पार्टीत विकास करायचा आहे म्हणून गेली, त्यांच्याच पत्नी 3 दिवसापूर्वी चोरलेल्या अजित पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला आणि तिथं सुद्धा काय सांगितलं, कशासाठी प्रवेश केला? विकास करायचा आहे. आहार विकास. मला वाटतं मकरंद अनासपुरेचं पिक्चर बघितला का तुम्ही? ते म्हणताय आमदार झालं की तुम्हाला सोन्याची टोपी घालतो. मग ती कुठल्या सोन्याची टोपी घालते देवाला तुम्हाला माहिती आहे? सोन्या नावाच्या पोराला टोपी घालते आणि त्याचीच टोपी घालून देवाला घालते. देवाला वाटतं की सोन्याचे मुकुट आता येते का पुन्हा येते. मला वाटतंय मकरंद अनासपुरेची जी सोन्याची टोपी होती त्याच पद्धतीने आमच्या धाराशिव जिल्ह्याचा पाटील कुटुंबाचा पक्ष बदलून जाण्यामागचा विकास आहे. ह्याच्यापेक्षा दुसरी तुलना काय असू शकत नाही.